मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. माझा जो ह्याच्या अगोदरचा व्हिडिओ आहे तुम्ही बघितला असेल आणि त्याच्यात मी प्रश्न विचारलेला होता की जो पहलगामचा हल्ला हा पाकिस्तानच्या हिताचा नाही, पण तो केवळ पाकिस्तानच्या सैन्याच्या हिताचा आहे. असा हल्ला घडवून आणण्यामध्ये पाकिस्तानच्या सैन्याला का स्वारस्य आहे? एक गोष्ट स्पष्ट आहे की ते चीनच्या हितासाठी त्यांनी स्वतःच्या हिताचा बळी दिलेला आहे, म्हणजे देशाच्या हिताचा बळी दिलाय, सैन्याचा बळी दिलेला नाहीये. सैन्य स्वतःचं हित हे देशाच्या हितापासून वेगळं करून बघत असतं. हा सगळा जो प्लॅन आहे, म्हणजे त्या व्हिडिओमध्ये मी हेही म्हटलं की भारताला थेट युद्धात उतरायची गरज आहे का, की त्याला अनेक इतर गोष्टी आहेत. जसं आपण सिंधू जल करार तो आपण सस्पेंड केला, तिथपासून तुम्ही बघाल तर बलूच लिबरेशन आर्मी आहे, सिंध मधल्या फुटीर चळवळी आहेत, TTP आहे, अफगाणिस्तान मधले तालिबान आहेत. हे सगळे मिळून पाकिस्तानला जितके जेरीला आणू शकतात आणि त्याच्यामध्ये जितकी शक्ती जाईल त्याच्यापेक्षा जास्त शक्ती भारतीय सैन्याची प्रत्यक्ष युद्धात उतरल्यावरती जाणार आहे. आणि ते केवळ सैन्याचं नुकसान नाहीये, सैन्याकडे असलेली सगळी जी युद्ध सामग्री आहे, ऍसेट आपण बनवलेले आहेत, आपले विमानतळ असतात, आपले रस्ते असतात, अनेक गोष्टी असतात, ह्या सगळ्यांची हानी कुठे ना कुठेतरी होत असते. युद्ध म्हटलं की शून्य हानी होईल, आमचे कोणीही मनुष्यबळ हानी होणार नाही, अशी कोणालाही हमी देता येत नसते. त्यामुळे हे जे युद्ध करायचं आहे, युद्धच करायचं आहे एक प्रकारे. पाकिस्तानमध्ये मोदींचं ध्येय काय? अनेकांना जर का आज प्रश्न विचारलात तुम्ही की पाकिस्तानचं विघटन हे आमचं ध्येय आहे का, एक प्रकारे पाकिस्तानचं विघटन हे भारताचं ध्येय नाहीये, पण पाकिस्तानमध्ये पाकिस्तानच्याच हिताचा बळी देणारं जे सैन्य आहे त्याची सद्दी कमी करण्याचे खेळ हे मोदींनी गेली 8 ते 10 वर्ष केलेले तुम्हाला दिसतील. आणि सातत्याने केलेले हे जे प्रयत्न आहे त्यांना आता हळूहळू एक आकार येताना तुम्हाला दिसतो आहे. हे सगळे भारताचे जे प्रश्न मी म्हटलं, म्हणजे प्रत्यक्ष थेट युद्धामध्ये न उतरता भारत काय करू शकतो, आणि त्याच्यातला एक महत्वाचा घटक आहे तो अर्थात इस्रायल आहे. या इस्रायलची मदत भारताला होणार का, असा प्रश्न जर का कोणी विचारला असता 1 वर्षापूर्वी, 2 वर्षापूर्वी, तर सगळ्यांनी थेट उत्तर दिलं असतं की हो, इस्रायल भारताला मदत करेल, कारण इस्रायलला थेट इंटरेस्ट आहे त्याच्यामध्ये. पाकिस्तानकडे जी अण्वस्त्र आहेत ती अखेर इस्लामी अण्वस्त्र आहेत असं ओसामा बिन लादेन म्हणायचा, आणि त्याच्यावरती ताबा हा केवळ पाकिस्तानचा नाही तर संपूर्ण उम्माचा आहे, इस्लामी जगताचा आहे असं ओसामा बिन लादेन म्हणत होता. आणि ही जी भीती आहे ती इस्रायलच्या मनामध्ये सतत जागृत असते. इस्रायलनीच पुढाकार घेऊन इराकचा जो ओसिराक अणुभट्टी आहे ती उद्ध्वस्त केली होती. आजपर्यंत इराण मधला जो त्यांचा अणु कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये एक तो व्हायरस त्यांनी टाकलेला होता आणि त्या व्हायरसमुळे संपूर्ण अणु कार्यक्रमामध्ये प्रचंड एक मोठा खोळंबा तयार झालेला होता, तुम्हाला आठवत असेल. तर अशा प्रकारे इराणचा अणु कार्यक्रम बंद पाडण्यात जसा इस्रायलला रस आहे तसाच पाकिस्तानबद्दलही आहे, आणि हा रस आजचा नाहीये. अगदी इंदिरा गांधी हयात होत्या तेव्हा सुद्धा इस्रायलनी अशा प्रकारचं स्वारस्य दाखवलं होतं, नरसिंहरावांच्या काळात दाखवलं होतं, परंतु कुठल्याही पंतप्रधानांनी इस्रायलला आमचा तळ तुम्ही रिफ्युएलिंगसाठी वापरा याच्यासाठी परवानगी दिलेली नव्हती. आज मोदी सरकारने अशी परवानगी दिली तर आपल्या अण्वस्त्रांचं काय होईल हा प्रश्न आणि हा भयगंड पाकिस्तानच्या मनामध्ये निश्चित असणार आहे. मी अनेक व्हिडिओ केले या चॅनेलवरती आणि त्याच्यात मी सांगितलेलं होतं पाकिस्तान इस्रायलशी सलगी करायला बघतो, आठवतंय ना तुम्हाला? आणि मग इस्रायलशी सलगी करू शकेल असा राज्यकर्ता तिथे हवा या दृष्टीने सुद्धा अनेक प्रयत्न होताना दिसतात. मला दुसरी गोष्ट आठवत असेल की पाकिस्तान आणि म्हणून एक वेळ शाहबाज शरीफ यांना पंतप्रधान म्हणून हटवून एक वेळ इम्रान खानला तिथे आणा, पण असा पंतप्रधान हवा की जो इस्रायलशी बोलणी करू शकेल, अशा पद्धतीची ही पावलं पडतायत का? आणि ही शंका जी आहे ती केवळ मी नाही तर पाकिस्तानी तज्ज्ञांनी सुद्धा अनेक वेळा बोलून दाखवलेली होती. आता गंमत बघा तुम्ही की असीम मुनीर ह्यांना स्वतःची सत्ता जर का टिकवायची असेल म्हणजे सैन्याची पकड पाकिस्तानी राज्य शासनावरची जर का ढिली होऊ द्यायची नसेल तर त्यांना कुठून ना कुठून तरी निर्विवाद यश मिळण्याची गरज आहे. भारताचे डावपेच जे आहेत ते हाणून पाडण्यासाठी म्हणून भारताने जे डावपेच पाकिस्तानवर केले ते डावपेच आज जनरल असीम मुनीर भारतावर करताना आपल्याला दिसत आहे. म्हणजे काय, तर भारताचे जे चीन पाकिस्तानचे जे सर्वात जवळचे मित्र होते, सौदी अरेबिया असेल, संयुक्त अरब अमिरात असेल, एकंदर मुस्लिम जगतामधलं त्यांचं स्थान हा त्यांचा एक मोठा ऍसेट होता. आणि त्या ऍसेट बरोबर दोस्ती करून मोदींनी त्याच्यामध्ये खिंडार पाडलं, हे तुम्हाला आठवत असेल. मग तसंच भारत इस्रायल मैत्रीमध्ये पाकिस्ताननी खिंडार का पाडू नये? प्रश्न तर्कशुद्ध आहे, लॉजिकल आहे. पाकिस्तानला ते जमणार आहे का? ज्या पद्धतीमध्ये तुम्ही गजा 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 असं सांगत असं, म्हणजे ते गाझा म्हणत नाही, आपण गाझा म्हणतो. तुम्ही पाकिस्तान चॅनेल बघाल तर ते गजा म्हणतात, गजा. त्या गजामध्ये जे कोणी मरण पावतायत त्यांच्यासाठी तिथे मोर्चे निघतायत, पॉलिटिकल भूमिका घेतली जाते. अशा अवस्थेमध्ये पाकिस्तान इस्रायलला जवळ कसा करू शकतो हा प्रश्न तुम्ही मला विचाराल. आणि हे खरं आहे, जनतेच्या मनामधले ज्या काही भावना आहेत त्या भावना अखेर राजकीय नेतृत्व तयार करत असतं, ते त्याला मूर्त आकार देत असतं आणि म्हणून तशा भावना पाकिस्तानी जनतेच्या मनामध्ये आहेत टू सम एक्सटेंट. जे जे रॅडिकल एलिमेंट्स आहेत त्यांचा प्रोपोगंडा हा वेगळ्या पातळीवर सुरू असतो आणि त्याबद्दल माझ्या मनामध्ये काही शंका नाहीये. पण एक प्रकारे आसिम मुनीर यांनी त्याला म्हणतात ना, ते स्टिअरिंग व्हील जे आहे ना, ते हळूहळू हळू करत फिरवलं आणि त्याची नोंद ते चॅनेल घेत होते, पाकिस्तानचे चॅनेल. आपल्याकडे ती फारशी घेतली गेली नाही. अर्थात मी थोडेफार व्हिडिओ त्याच्यावरती केले होते. आता तुम्हाला सांगते की 11 एप्रिल 2025 रोजी, म्हणजे आज 30 एप्रिल आहे, मी रेकॉर्डिंग करते आहे, पुण्यापुऱ्या 3 आठवड्यापूर्वी अमेरिकन ज्यू काँग्रेस या संस्थेने एक प्रस्ताव पास केला, त्यांचा ठराव पास केलेला आहे. अमेरिकन ज्यू काँग्रेस ही अतिशय इन्फ्लुएन्शियल, प्रभावशाली अशी संघटना आहे अमेरिकेच्या राजकीय वर्तुळामधली आणि त्या संस्थेनी पाकिस्ताननी आपल्याला कसं सहकार्य केलं ह्याची नोंद केलेली आहे आणि ती त्यांच्याच शब्दामध्ये तुम्हाला वाचून दाखवते. अतिशय आश्चर्यजनक आहे. Particularly noteworthy is Pakistan's role in removing the most egregious clause from the original draft, which would have called for a standing UN mechanism to prosecute individuals from all parties for human rights violation, a provision that, given the resolution's anti-Israel slant, would have effectively targeted Israel's officials. The final version instead merely suggests that the General Assembly consider such a step, an important distinction given that UNGA resolutions are Non-binding. We acknowledge this as an adjustment as a constructive gesture by Pakistan and the OIC, one that reflects the evolving diplomatic landscape in Middle East. Muslim majority nations such as Azerbaijan, Morocco, and UAE are strengthening the ties with Israel, and Indonesia is reportedly considering elevating our own engagements. लक्षात आलं तुमच्या काय चाललेलं होतं ते? 7 ऑक्टोबरला गाझामध्ये ज्या हत्या, त्याच्यानंतर इस्रायलनी जे युद्ध छेडलं त्याच्यामध्ये पॅलेस्टिनी लोकांची वंशहत्या चाललेली आहे असे आरोप सतत होत असतात. आणि ह्या आरोपांना धरून एक ठराव हा युनोच्या जनरल असेंब्लीमध्ये यायचा होता. त्याला त्याचं जे वर्डिंग जे आहे ते इतकं कडक केलेलं होतं, हा जर का ठराव पास झाला असता तर डायरेक्टली, म्हणजे असा ठराव झाल्यानंतर जे जे कोणी व्यक्ती त्याच्यासाठी जबाबदार आहेत त्यांना थेट आंतरराष्ट्रीय कोर्टामध्ये खेचता आलं असतं. कशासाठी? मानवाधिकाराच्या उल्लंघनासाठी. आणि इस्रायलवरती एक नामुष्कीची परिस्थिती निर्माण झाली असती. 7 ऑक्टोबरच्या नंतर इस्रायलनी जी आक्रमक पावलं उचललेली आहेत त्या पावलांसाठी त्यांना आंतरराष्ट्रीय कोर्टात मानवाधिकाराच्या हननासाठी खेचायचं म्हणजे नेतान्याहूंसकट अनेक नेते जे आहेत ते धोक्यात आले असते. जसे सर्बियाचे मिलोसेविच आणि त्याच्यानंतर जे काराडनिश जे होते या दोघांनाही आंतरराष्ट्रीय कोर्टाला सामोरं जावं लागलं. मिलोसेविच यांचा तर तुरुंगवासातच मृत्यू झाला. काराडिश हे आज तुरुंगामध्ये आहेत. अशीच जर का हेच एक वेळ मोदींसाठी सुद्धा हे हत्यार उचललं गेलेलं होतं, तुम्हाला आठवत असेल. पण पाकिस्ताननी पुढाकार घेतला आणि इस्रायलला अशा प्रकारच्या मानहानीमधून वाचवलं. ह्याची नोंद अमेरिकन ज्यू काँग्रेसने घेतलेली आहे, हे लक्षात घ्या. अमेरिकन ज्यू काँग्रेसचं हे जे निवेदन आहे हे अनेक प्रकारे पाकिस्तान काय करू इच्छितो त्याचं निदर्शक आहे. आणि ह्याला जोडूनच प्रयत्न आता असे चाललेले आहेत की पाकिस्ताननी इस्रायलला मान्यता द्यावी. क्रांतिकारक निर्णय वाटतील तुम्हाला, हे क्रांतिकारक वाटतील ज्याची प्रत्यक्ष ज्यूंनी सुद्धा नोंद घेतलेली आहे. आणि अशा प्रकारे म्हणजे जसं भारताने सौदी अरेबियाशी हात मिळवणी केली, UAEशी केली, सच्ची दोस्ती करण्याचा प्रयत्न केला, तसाच प्रयत्न आज पाकिस्तान इस्रायल सोबत करताना दिसतो आहे. आणि एक प्रकारे इस्रायलच्या विरोधाची धार जी आहे ती आपल्याला बोथट करता येईल का याचा विचार चालू आहे. इस्रायल हे सर्वात प्रभावी अस्त्र आहे मोदींच्या एकंदरीत युद्ध सामग्रीमधलं, आणि मग त्याच्या विरोधामध्ये पाकिस्ताननी ही टाकलेली पावलं जी आहेत ती अतिशय ठळक आहेत. जेमतेम 3 आठवडे झालेले आहेत हा रेझोल्युशन येऊन, तेव्हा त्याचा इम्पॅक्ट किती मोठा असेल इस्रायलबाबत याचा विचार करा. मला वाटतं काही जणांनी सोशल मीडियामध्ये असेल किंवा युट्यूबच्या मार्फत अशा काही बातम्या दिलेल्या होत्या की इस्रायली इंजिनियर्सचं पथक भारतामध्ये दाखल झालेलं आहे आणि ते जम्मू काश्मीरमध्ये कसं अँटी मिसाईल कव्हर जर का तयार करायचं झालं भारताला तर त्याच्यासाठी मार्गदर्शन करायला ही इंजिनियर मंडळी इथे पोचलेली आहेत वगैरे वगैरे बातम्या आपण वाचल्या असतील. त्याला कुठे दुजोरा मिळालाय का नाही अशा माहितीला दुजोरा सहजासहजी मिळत नसतो. पण पाकिस्ताननी ही जी इन्व्हेस्टमेंट केली, ही जी गुंतवणूक केलेली आहे त्याचा परतावा आता आपल्याला मिळावा अशी त्यांना इच्छा असू शकते. पण पाकिस्तान एक गोष्ट विसरलेला आहे की अण्वस्त्रांपासूनचा जो धोका आहे तो इस्रायल कधीही डोळ्याआड करू शकणार नाही. तुम्हाला आठवतंय इराणमध्ये इस्रायलनी कशा प्रकारे तो इराण देश सगळा पोखरून ठेवलेला आहे. म्हणजे इस्रायलची जी गुप्तहेर संघटना संस्था आहे त्या संस्थेवरती काही कारवाई दिलेली होती गाझामध्ये करण्यासाठी. ते जे पेजर होते आठवते तुम्हाला, आणि पेजरमध्ये एकाएकी 3-4 हजार पेजर फुटले आणि त्याच्यामध्ये ते सगळे सैनिक जे कसे घायल झालेले होते वगैरे, तर त्याचा तपास घेता घेता त्यांच्या लक्षात आलं की ती कामगिरी करण्यासाठी ज्या एका तुकडीकडे ते काम दिलेलं होतं इराणच्या गुप्तहेर संघटनेनी, म्हणजे अशा प्रकारे पेजर आणायचे आणि त्याच्यामध्ये XYZ म्हणजे कुठूनही आपलं कम्युनिकेशन जे आहे ते ट्रेस होऊ नये म्हणून अशा प्रकारची व्यवस्था करून घेतली गेलेली होती. त्या युनिटचा हेडच मुळी एक ज्यू होता आणि तो इस्रायलचा हेर होता हे इराणला तपासांती कळलं. म्हणजेच इस्रायलनी आपली माणसं किती आतपर्यंत इराणमध्ये घुसवलेली आहे त्याचा विचार करा. आता पाकिस्तान जे सगळं सांगतंय ना की म्हणजे इस्रायलला वाचवा आणि त्यांना ते मानव अधिकाराची मानहानी व्हायला नको त्यांची, अशा प्रकारे खंडना जर का झाली तर अतिशय वाईट गोष्ट ठरेल नेतान्याहूंसाठी, म्हणून मदतीचा हात पुढे कर, OICचा जो रेझोल्युशन आहे त्याच्यामध्ये हस्तक्षेप करा, सगळ्यांना मान्य होईल अशा भाषेमध्ये मसुदा लिहा, UN general असेंब्लीसाठी मसुदा लिहा. ही सगळी पावलं आणि ही सगळी इन्व्हेस्टमेंट पाकिस्तान का करतंय तर शेवटच्या क्षणी इस्रायलनी भारताला मदत करू नये म्हणून. पण पाकिस्तान एक विसरला हे सगळं करत असताना. आणखी 2 मी व्हिडिओ केलेले होते. पाकिस्तानची 2 पथकं इस्रायलमध्ये गेली म्हणून थयथयाट केलेला होता. अब्दुल बासित त्यांचे माजी राजदूत आहेत, त्यांनी त्याच्यावरती व्हिडिओ बनवले.
की ही कोण माणसं आहेत? पाकिस्तानच्या पासपोर्टवरती तर लिहिलेलं असतं not valid for Israel. मग ही माणसं तिथे पोचली कशी? कुठला पासपोर्ट त्यांनी घेतलेला होता? वगैरे वगैरे प्रश्न विचारले गेले. अशा प्रकारे हे जे सगळे प्रयत्न जे सगळे चालू आहेत त्याची दिशा एक समजत होती की इस्रायलनी आता पाकिस्तानच्या अंतरंगात सुद्धा व्यवस्थित हातपाय पसरलेले असणार. लक्षात घ्या, ते कुठे कुठे जाऊन पोचले असतील ह्याचा अंदाज खुद्द पाकिस्तान्यांना नाही. ते मोठ्या गमजा करतायत, गाजरं खातायत की आपण इस्रायलला पटवण्यामध्ये, त्यांचा पेसिफाय करायला, शांत करायला आपली जी रणनीती आहे ती यशस्वी झालेली आहे. पण जेव्हा शेवटचा क्षण येईल तेव्हा इस्रायल त्यांच्या बरोबर नसणार याची पाकिस्तानांनी खात्री बाळगावी. आणि म्हणून ही जी सगळी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे ना ती हिंडेनबर्ग इन्व्हेस्टमेंट होणार आहे. म्हणजे एका दिवसापुरते रेट खाली पडतील, वर जातील, पण अखेर मार्केट जे आहे ते त्याच्या योग्य प्राइसला जाऊन स्थिरावणार आहे. पाकिस्तानला या इन्व्हेस्टमेंट मधून शून्य लाभ मिळणार आहे हे त्यांना लवकरच आता दिसून येणार आहे. आणि ती वेळ जी आहे ती लवकरात लवकर ते स्वतः स्वतःवरती ओढून आणतायत. कारण पहलगाम मधला जो हल्ला आहे तो त्यांच्या अधोगतीला कारणीभूत ठरणार आहे आणि इतिहासात नोंद हीच होणार आहे की स्वतः स्वतःच्या पायावर पाडून घेतलेली कुऱ्हाड म्हणजे पहलगाम. हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य तुमचं माझ्यासोबत राहू द्या. नमस्कार.